शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेच स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 सात बारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, महायुती सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी खरंच करणार का? तुमचे मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नावसुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. सत्ता स्थापनेच्या हालचालींना दिल्लीमध्ये वेग, फडणवीस, शिंदे, पवार यांची दिल्लीमध्ये अमित शहांसोबत चर्चा. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोण? दिल्ली दरबारी अडीच तास खलबत्ते, रात्री उशिरापर्यंत गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे बैठकींचा सिलसिला. देवेंद्र फडणवीसांची अजित पवार गटाच्या नेत्यांसोबत तर शिंदे यांची पक्ष खासदारांशी चर्चा. लाडकी बहीणचे निकष बदलणार, तूर्त पंधराशे रुपयेच मिळणार, कुटुंबामधील केवळ दोनच महिलांना मिळणार लाभ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून दरमहा एकवीसशे रुपये देण्याची ग्वाही महायुतीने प्रचारादरम्यान केलेली होती. मात्र सध्या स्थितीमध्ये पंधराशे रुपये देण्याचा निर्णय होऊ शकतो. शिवाय कुटुंबातील दोनच महिलांना या योजनेचा लाभ देण्याचा विचार सुरू झालेला आहे. मुंबईसह राज्यामध्ये स्वाईन फ्लूचा संसर्ग वाढला. मुंबईमध्ये सर्वाधिक रुग्ण, पुणे, नाशिक, कोल्हापूर ही आघाडीवर. राष्ट्रवादीकडून मंत्रिपदासाठी नवीन चेहरे, वळसे पाटलांऐवजी दत्तामामा भरणे, बनसोडे यांच्याऐवजी बडोले, इंद्रनील नाईक, डॉक्टर लव्हाटे, सना मलिकांना संधी. सहा महिन्यात धावणार पूर्ण बायोडिझेलवरील वाहने, केंद्रीय वाहतूक मंत्री गडकरी यांची घोषणा, प्रमुख कंपन्यांना निर्मितीसाठी पुढाकार. राज्यामध्ये वैद्यकीय पदव्युत्तर पदवीच्या त्र्याहत्तर जागांची वाढ, राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाची मान्यता, सध्याच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये जागांचा समावेश. रिफायनरीच्या आशा पुन्हा पल्लवित, रिफायनरी प्रकल्प नाणार परिसरात व्हावा, प्रमोद जठार यांची मागणी. नागपूर रत्नागिरी महामार्ग शेतकऱ्यांसाठी बनते डोकेदुखी, भुयारी मार्ग रस्ते दुभाजकाअभावी ऊस शेतमालाची वाहतूक करणे झाले अवघड. उदगाव पूल परिसरामध्ये आतापर्यंत अठरा बळी, कृष्णा नदी पूल परिसरातील त्रुटींमुळे सातत्याने होत आहेत अपघात, सूचना फलकांअभावी रस्त्यामध्ये येत नाही अंदाज. बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी जबरदस्तीने भूसंपादन झाल्याचा शेतकऱ्यांचा आरोप, केंद्र सरकारच्या विरोधामध्ये हायकोर्टात याचिका दाखल. आता मुंबई महापालिका निवडणुकीचे वेध, फेब्रुवारीपूर्वी निवडणुकीची शक्यता, दोनशे सत्तावीस प्रभागातील गणिते जमवण्यास सर्वच पक्षाकडून सुरुवात. आता ओ टी पीसाठी जास्त वाट पाहावी लागेल, ट्रेसेबिलिटी प्रक्रियेचा नियम एक डिसेंबरपासून लागू होणार. शेतकऱ्यांचा पाणी प्रश्न निघणार निकालात, धामणी प्रकल्पामुळे तीन तालुक्यातील चाळीस गावातील लाखो रुपये वाचणार, आबिटकरांच्या विजयाने विश्वास दुणावला.
सायबर फसवणुकीप्रकरणी देशभर छापे, दिल्लीतील ईडीच्या अधिकाऱ्यांवर हल्ला, पंधरा हजार बँक खात्यातून हजारो कोटी रुपयांची अफरातफर. उत्तरेतील वारे महाराष्ट्र गारठला, राज्यामधील अनेक शहरांचा पारा आला पंधरा अंश सेल्सिअस खाली. शिष्यवृत्तीसाठी आणखी दोन दिवस करता येणार अर्ज, इयत्ता पाचवी आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने आयोजित शिष्यवृत्ती परीक्षेचे अर्ज भरण्याकरता आता शेवटचे दोनच दिवस उरलेले आहेत. ही परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना नियमित शुल्कासह तीस नोव्हेंबरपर्यंत अर्ज भरता येणार आहे. अकोटामध्ये कापसाला सात हजार सहाशे रुपये तर दर्यापूरला आठ हजार रुपयांचा दर. पांढरं सोनं काळवंडलं, दरकोंडीमुळे कापूस उत्पादक शेतकरी झाले हतबल. हिवरखेड परिसरामध्ये शेतकऱ्यांची लगबग, सिंचनाचा होतोय फायदा, मंचिंग पेपरच्या साहाय्याने टरबूज लागवड. पाहुनी समाधीचा सोहळा दाटला इंद्रायणीचा गळा, कार्तिकी वारी, आळंदीतील माऊलींचा संजीवन सोहळा संपन्न, हेलिकॉप्टरमधून समाधीवर पुष्पवृष्टी. जमीन व्यवहारातील फसवणूक आता टळणार, पंधरा डिसेंबरपासून अधिकार अभिलेखाला आधार आणि मोबाईलची जोडणी. पन्नास कोटींच्या शेतजमिनीचे नऊशे साठ रुपयांमध्ये विक्रीचे आदेश, तहसीलदारांकडून अर्धन्यायिक अधिकाराचा दुरुपयोग. देशात महागाई वाढली तरीही सरकार आकडेमोडीमध्ये व्यस्त, सामान्य नागरिकांच्या बजेटवर परिणाम, काँग्रेसची टीका. घे कर्ज कर खर्चाची वृत्ती वाढली, शहराच्या तुलनेमध्ये ग्रामीण भागातील जास्त लोक होऊ लागले कर्जबाजारी. सोनिया गांधी, राहुल आणि आता प्रियंकाही संसदेत, राज्यघटनेची प्रत हाती घेऊन प्रियंका गांधींनी घेतली लोकसभा सदस्यत्वाची शपथ, लोकप्रतिनिधी म्हणून कारकिर्दीला केला आरंभ. मोरणा निर्गुणा मध्यम प्रकल्पातून चाचणी, एक डिसेंबरपासून सोडणार पाणी, काटेपूर्णातून पाणी सोडले, वानमधून केव्हा सोडणार? अकोला जिल्ह्यामध्ये चारशे पस्तीस सौर कृषी पंप स्थापित, पीएम कुसुम ब योजना, पंधराशे पंचेचाळीस शेतकरी प्रतीक्षेमध्ये. काही फसवे संकेतस्थळ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून या योजनेअंतर्गत लाभार्थी हिस्सा भरण्याबाबत संदेश पाठवले जातात व शेतकऱ्यांची फसवणूक केली जाते. अशा खोट्या संकेतस्थळ ॲपला बळी पडू नये व पैशाचा भरणा करू नये अशा प्रकारचे आवाहन करण्यात आलेले आहे. हिवाळ्यामध्ये बाजरीची मागणी वाढली, चांगल्या दर्जाचा बाजरीचा तुटवडा, चपातीपेक्षा बाजरीची भाकरी महाग, दर वाढले. खरीपातील पीक विम्याचा अग्रिम मिळणार कधी? शासनाकडून केवळ घोषणा, शेतकरी प्रतीक्षेमध्ये. खरीप हंगामामध्ये काढलेल्या पीक विम्याच्या पंचवीस टक्के अग्रिम बोनस दिला जाईल अशा प्रकारची शासनाने घोषणा केलेली होती, परंतु रब्बी हंगाम सुरू झाला तरी अजूनही अग्रिम रक्कम मिळालेली नाही. त्यामुळे शेतकरी अग्रिम बोनसच्या प्रतीक्षेमध्ये असल्याचे बघायला मिळत आहे. बासष्ट वर्षामध्ये सहा जणांना मिळाले कॅबिनेट, दहा जणांना राज्यमंत्रीपद, अठरा वर्षापासून बाहेरील नेत्यांनीच भूषवले जिल्ह्याचे पालकमंत्रीपद. आचारसंहिता संपली, पंधरा कोटींच्या ग्रामपंचायत इमारतींचे कामे लागणार मार्गी, जिल्हा परिषद बहात्तर ग्रामपंचायतीच्या बांधकामासाठी लवकरच निविदा प्रक्रिया. निवडणूक झाली, निकाल लागला तरीही मजूर मिळेना, खामगाव तालुक्यातील कापूस उत्पादकांचा जीव टांगणीला, वेचणीचे दर सुद्धा वाढले.
हजारो रुपयांचा खर्च केला, रुपयाला का बघायचं, पंधरापर्यंत भरा पीक विमा. अधिसूचित पिकांचा पीक विमा उतरवण्याचे कृषी विभागाचे आवाहन. किनगाव जट्टू परिसरातील चित्र, शेतकरी लागवड खर्चही निघणे कठीण, दोन वेचणीतच झाल्या कपाशीच्या पराठ्या. अपार I D विद्यार्थ्यांची कुंडली आता डिजिलॉकरमधूनच मिळणार, शैक्षणिक दस्तावेज राहणार सुरक्षित, one nation one student I डीची सुविधा. स्वस्त धान्य दुकानातून मिळणार ज्वारीसह गहू, पोळीसोबत खा ज्वारीची भाकरी. डिसेंबर महिन्यासाठी पुरवठा विभागाकडून नियतन जाहीर. ऊसाच्या फळातून बिबट्या बाहेर निघाला आणि थरकाप उडाला, शेतकऱ्यांमध्ये दहशत, पूस जळगाव परिसरामध्ये खळबळ, वन विभागाकडून काळजीचे आवाहन. रब्बी पिकांसाठी डाव्या कालव्यातून आवर्तन, पहिल्या आवर्तनाचा शेतकऱ्यांना होणार लाभ. अतिवृष्टीचे अनुदान आचारसंहितेने रखडली होती रक्कम, निवडणूक उरकली, चारशे एकोणीस कोटींची आता हिंगोली जिल्ह्याला लागली प्रतीक्षा. पाणीपाळीची वेळ झाली, चाऱ्या दुरुस्त कधी होणार? इसापूरचे पाणी एक डिसेंबरपासून येणार, शेतकऱ्यांना झाला आनंद. कृषी अधिकाऱ्यांनी केला शेतकऱ्याचा सत्कार, शेतामधून वाहणाऱ्या नाल्यावरच बांधला दोन मीटर खोल बांधारा, सिंचनची मिटली चिंता. वडीगोद्री येथे डाव्या कालव्याला आले पाणी, ऊसासह रब्बी पिकांना होणार मोठा लाभ. थंडीचा कडाका वाढला आणि भाजीपालाही एकदम कडाडला, भाजीपाल्याची आवक कमी, लसूण शेवगा तब्बल चारशे रुपये किलो. अतिवृष्टीच्या पावसामुळे कपाशीच्या उत्पादनामध्ये कमालीची घट, तीन एकर कपाशीवर शेतकऱ्यांनी फिरवला रोटावेटर. बिजवाई कांदा लागवडीचे क्षेत्र वाढले, बाजारपेठेमध्ये मिळतोय चांगला दर, तळणीमध्ये कांद्याचे क्षेत्र वाढले, लागवडीपूर्वीच ठरवण्यात येतोय दर. राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत मानधन योजना, आधार जोडणीविना कलावंत सन्मान मानधनापासूनच पोरके. शेतकऱ्यांपुढे संकट, वातावरणातील बदलाचा परिणाम, तुरीवर अळीचा प्रादुर्भाव, फवारणीचा वाढला खर्च. खरीपातील तूर फुलोऱ्यात आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आहे, मात्र वातावरणातील बदलामुळे बहुतांश ठिकाणच्या तुरीवर अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. परिणामी शेतकऱ्यांपुढे नवीन संकट निर्माण झालेले आहे. नियंत्रणासाठी विविध औषधांची फवारणी करीत आहेत, त्यामुळे खर्चामध्ये आणखीनच वाढ झालेली आहे. शेतात जाण्यासाठी कढईतून प्रवास, शेतमालही घराकडे आणता येईना. गुंजरगा येथील शेतकऱ्यांची व्यथा, अनेक वर्षापासूनची समस्या आजही कायम. सोयाबीन नोंदणीला पंधरा डिसेंबरपर्यंत मुदतवाढ, राणा पाटील यांची माहिती. सतरा हमीभाव केंद्रावर पंचवीस हजार क्विंटल खरेदी. नऊ केंद्रांचा समावेश, नऊ हजार चारशे अठ्ठावन्न क्विंटलची केली खरेदी. दोनशे सत्तर सोयाबीन उत्पादकांना मिळाले पावणे दोन कोटी. केवळ धड आढळले, खुनाचा गुन्हा, घटनास्थळी सत्तूर चष्मा चप्पल, अकोली स्मशानभूमीजवळ आढळला शिर नसलेला मृतदेह. शेतकऱ्यांना नाहक भुर्दंड, जिल्हा पणन विभाग लक्ष देणार काय? धानात ओलावा, खरेदी केंद्रावर वजन काट्याला झुकते माप. तांत्रिक अडचणीचा फटका, ई पीक नोंदणी न झाल्याने शेतकरी अडचणीत. डाव्या कालव्याला पाणी, नहर कालवा झुडपाने तुंबला, उन्हाळ्यामध्ये जलाशयाचे पाणी कसे पोहोचणार? नहर फुटण्याची शक्यता, आउटलेटचे दरवाजे गंजल्याच्या अवस्थेमध्ये.
सुधीर मुनगंटीवार कृषी विभाग प्रधान सचिवांची घेतली भेट, धान उत्पादक शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी. तंटामुक्त गाव ग्राम स्वच्छता मोहीम राहिली नावालाच, पाट्यांपुरती समिती, गावातील तंटे आता थेट पोलीस ठाण्यामध्ये. सावधान, प्लॉट एकाचा दाखवतो भलताच, इसारच्या नावावर उघडता लाखो रुपये, प्लॉट खरेदीदारांना लुटणारी आली टोळी. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू, आता पंचवीस लाख रुपये मिळणार, पाच वर्षामध्ये पाच जणांनी गमावले प्राण, वाघ नसलेल्या ठिकाणी वावर. पीएम सन्मानच्या लाभापासून शेतकरी वंचित, झिंगानूर येथील स्थिती, सिंचनाच्या अपुऱ्या सुविधामुळे अडचण. वर्धा केंद्रावर गर्दी, अन्याय होत असल्याचा आरोप, स्थानिक शेतकऱ्यांना डावलून गावाबाहेरच्या धानाचे आधी होते माप. हेक्टरी चाळीस पॉईंट चौऱ्याण्णव क्विंटल उत्पादकता, चारशे ऐंशी पीक कापणी प्रयोगावरून काढली सरासरी, शेतकऱ्यांना दिलासा, धानाच्या हेक्टरी उत्पादनामध्ये वाढ होणार. पीएम किसान योजनेचे लाभार्थी आले अर्ध्यावर, सर्वेक्षण मोहीमचा परिणाम, एक लाख नऊ हजार एकशे चौसष्ट शेतकऱ्यांना मिळाला सतरावा हप्ता. ऐन हिवाळ्यामध्ये मेथी गरम डिंकाचा लाडू खातोय भाव, शरीरासाठी आहे पौष्टिक, दर वाढल्याने बसतोय ग्राहकांना मोठा फटका. कारले हिवाळ्यामध्ये आरोग्यासाठी लाभदायक, कडू असले तरी सुद्धा आरोग्यदायी, हृदयरोग कमी होण्यासाठी मिळते मदत. दीडशेवर कर्मचाऱ्यांचा सहभाग, मोबाईल ॲप्लिकेशनवर नोंदविणार माहिती, एकवीसव्या पशुगणनेला झाली सुरुवात, तीन महिने चालणार मोहीम. शेतकऱ्यांच्या पिकांवर चालवणार बुलडोझर, काटेरी कुंपण करीत शेतामध्ये खोदकामही केले, उमरेड वकोली प्रशासनाची हिटलरशाही, शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये. धानाचे पीक कापणीला मजूर मिळेना, शेजारच्या जिल्ह्यावर भिस्त, मजुरांच्या समस्येमुळे शेतकरी चिंतित. वीज पुरवठा अवैधपणे खंडित केल्यानंतर महावितरणने पुनर्जोडणी शुल्क घेणे चुकीचे, ग्राहक आयोगाचा निर्णय, रक्कम व्याजासह परत करण्याचा आदेश. आता लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा, महायुतीला विक्रमी कौल, आता मिळणार दीड हजार की एकवीसशे रुपये. शहरी आवास योजनेतील सोळाशे नव्वद घरकुलधारक उघड्यावर, केंद्राचा शेवटचा हप्ता आलाच नाही, घराचे स्वप्न पूर्ण कधी होणार? हमीदर जादा तरी शेतकरी फिरकेना, जाचक अटीने शेतकऱ्यांची नापसंती, व्यापाऱ्यांनी खरेदी केला दोन लाख क्विंटल कापूस, सीसीआय केवळ एकोणतीस हजारांवर. कॅपॅसिटर बसवा, ऑटोस्विच टाळा, नादुरुस्तीचे प्रमाण टळले, सुरळीत वीज पुरवठ्यासाठी महावितरणाचे आवाहन. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.